स्वतः स्वतः ड्राईव्ह करून अ, निघालो होतो गावाकडे, तर सकाळी पाच वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो. हे नेहमीच झालंय. शहापूर आसनगावचा जो रेल्वेचा ब्रिज आहे, पुलाचं काम चालू आहे, दोन हजार एकोणीस पासून रखडवलं आहे, तो अजून काम पण होत नाही. आणि आता पडघ्या अ, वाशिंदच्या इथं ब्रिज आहे, त्या ब्रिजचं पण आहे आणि एवढे मोठे मोठे खड्डे पडले, शिवाय यांना टोल पण देतो आपण, तरी पण ब्रिजचं काम चालू नाही. आज सॅटर्डे, भरपूर जण बाहेर निघालेत, फिरायला वगैरे निघालेत, कोणाचं लग्न आहे, एवढं ट्रॅफिक जाम आहे.
पाहू शकता तुम्ही ही ट्रॅफिक.
प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर काहीतरी तोडगा काढावा.
आज घाट बंद आहे सांगा.
पाहू शकता तुम्ही ही ट्रॅफिक.
येऊ नका तर सोडायला.
आसनगावच्या ब्रिजमुळे ही ट्रॅफिक आहे सगळी.
बापरे, आपण अजून किती मागे.
पडघा ते आसनगाव अंतर बारा पंधरा किलोमीटरचं पाच पाच तास लागतात आहेत क्रॉस करायला.
प्रशासनास
पुलिस वाले क्या रहेंगे, कितना रहेंगे पुलिस वाले? ये अभी न्यूज पे जाएगा.